अंधेरी पश्चिम मधील अंबोली स्मशानभूमी दुरुस्तीच्या नावाखाली बंद ठेवल्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगरपालिका विरोधात निषेध आंदोलन. जगदीश का काशीकर, मुक्त पत्रकार व गुंतवणूक, रोजगार, नोकरी, कामगार समस्या, कायदे सल्लागार, मुंबई, महाराष्ट्र. व्हॉट्सअप नंबर नऊ सात सहा आठ चार दोन पाच सात पाच सात. Vainganga news live network Maharashtra, Mumbai. दुरुस्तीच्या नावाखाली अंधेरी पश्चिम येथील सिझर रोडवरील अंबोली हिंदू स्मशानभूमी पालिका प्रशासनाकडून एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून बंद ठेवण्यात आली आहे. स्मशानभूमी लवकरात लवकर सुरू करण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही आजपर्यंत पालिका प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. यामुळे स्थानिक नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाच्या या नियोजन शून्य निष्काळजीपणामुळे जनतेत प्रचंड असंतोष आहे. या निषेधार्थ काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख श्री अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक श्री संजय मानाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली खाली श्री प्रसाद आयरे यांच्या पुढाकाराने स्मशानभूमी समोर शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी सर्व शिवसेना पदाधिकारी यांच्यासह अंधेरीतील नागरिक देखील निषेध नोंदविण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील तीन महिन्यांपासून बंद असलेल्या स्मशानभूमीमुळे स्थानिक रहिवाशांना अंत्यसंस्कारासाठी लांब अंतरावर जावे लागते. तसेच रुग्णवाहिका चालक देखील शव स्मशानभूमीमध्ये नेण्याकरिता स्वतःच्या मनाप्रमाणे वाटेल ते दर आकारतात, ज्यामुळे नागरिकांना मानसिक त्रास आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. या सरकारच्या काळात जगण्यासोबत मरण देखील महाग आणि त्रासदायक झाले आहे, अशी भावना यामुळे नागरिकांकडून व्यक्त होत आहे. स्मशानभूमी ही नागरिकांची मूलभूत गरज असून ती लवकरात लवकर सुरू होण्यासाठी प्रशासनाने त्वरित योग्य ती पावले उचलावीत ही मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली. यावेळी विभाग संघटक श्रीमती अनिता बागवे, विधानसभा संघटक सौ विना टॉक, सहसंघटक सौ ज्योत्स्ना दिघे, उपविभाग संघटक सौ संजीवनी घोसाळकर, प्राण्या सावंत, पूजा पाटील, शाखा प्रमुख दयानंद कडदी, उदय महाले, सुधाकर आहिरे, दीपक सणस, एकनाथ केलकर, रेवती सुर्वे, छाया खानदेशी, मनाली पाटील, स्वाती तावडे तसेच ग्राहक श्री मनोज जाधव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. कृपया आमच्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करून एका मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार.
कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण बीएमसी अधिकारी फक्त आजपर्यंत एवढंच सांगते की आम्ही कागदी घोडे नाचवतोय. गेले तीन महिने गेले तीन महिने बीएमसीचे अधिकारी, मग ते एम एच ओ असोत का ई एच ओ असो का आणखीन त्यांचे कोणी येणारे अधिकारी असो, हे सातत्याने.
हे सातत्याने आम्हाला सांगतात की फायली मूव्ह झाल्या आहेत, पीएमनी अजून परमिशन नाही दिली, मेंटेनन्सवाल्यांची हे ओके पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. अरे मी सामान्य माणूस आहे, मला बाकी काही कळत नाही, मला एवढंच कळतं, माझं स्मशानभूमी चालू करून द्या म्हणजे माझ्या आप्तसुखियांची सोय होईल, तेवढं फक्त करा, बाकी तुमचे कागदी घोडे नाचवायचे तेवढे नाचवा, आम्हाला त्याच्यात स्वारस्य नाही. पण आजपर्यंत आज तीन महिने झाले, जर खरोखर स्मशान धोकादायक असतं तर तीन महिने तुम्ही थांबला असतात का? तीन महिने कागदी घोडे नाचवून स्मशान रिपेअर होणार होतं का? मग या तीन महिन्यात ते का नाही केलं? तीन महिन्याचा वेळ का घेतला? एवढी रिस्क का घेतली? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर बीएमसी कडे नाही आहे. आज फक्त दहावीची परीक्षा आहे, विद्यार्थ्यांना कुठेही त्रास व्हायला नको याचं भान ठेवून आपण आज आपलं आंदोलन थोडक्यात स्थगित करत आहोत. हे आंदोलन संपलेलं नाही. आपण इथून पुढे हे आंदोलन जर या येत्या आठ ते दहा दिवसात बीएमसी कडून प्रतिभा सकारात्मक प्रतिसाद नाही आला, स्मशान चालू नाही झालं, तर जसं आता पूर्वसूचना दिल्याप्रमाणे आपण येत्या दहा ते पंधरा दिवसात बीएमसीच्या जेएमएसच्या कार्यालयावरती बोंबाबोंब आंदोलन, एखादी व्यक्ती गेल्यानंतर जे आपली प्रथा आहे बोंबाबोंब करावं लागते, तशी बीएमसी मेल्यानंतर बीएमसीच्या नावाने आपण बोंबाबोंब आंदोलन सुरू करू. तोपर्यंत जसा आज प्रतिसाद दिलात, आजची आजचा हा जो निरोप आहे हा आपल्या विभागात विभागात घेऊन जा, गल्लीबोळात घेऊन जा, लोकांना जागृत करा की अशा प्रकारे हिंदू धर्मीयांची गळचेपी हे हिंदुस्थान हिंदू द्वेषे सरकार हे करते आणि आमच्या मूलभूत हक्कांवर गदा आणते आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेते आहे. आज लोकांना समजण्याची गरज आहे की खरं खरं हिंदूंचं रक्षण करणारी ही फक्त उद्धव साहेबांचीच शिवसेना आहे आणि याच्यासाठी आपण अगदी तन मन धन अर्पण करून पूर्ण पुढच्या येत्या पंधरा दिवसात जनजागृती करून बीएमसीवर एक विशाल महामोर्चा न्यायचा याची तयारी करूया. आणि बीएमसीला हा इशारा आहे, ही सक्त ताकीद आहे, येत्या आठ दहा दिवसात तुम्ही हे स्मशान चालू करा, नाहीतर आमच्या रोषाला सामोरे जा. धन्यवाद. आज आपण एवढं मोठे.